नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर ही सिंधी समाजाचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी वसतिस्थान आहे. या ठिकाणी बहुसंख्य सिंधी समाज वास्तव्यास आहे. व्यापाराबरोबरच समाज बांधव सिंधी संस्कृती, सिंधी भाषा, सिंधी सण उत्सव यांचे जतन करतात. वर्षभर विविध उत्सव साजरे केले जातात. त्याचप्रमाणे प्रतिवर्षी 13 जानेवारी म्हणजे मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लालालोई उत्सव साजरा केला जातो. यामध्ये प्रामुख्याने लाकडाची होळी केली जाते. प्रथम परिसराची स्वच्छता केली जाते. होळीच्या ठिकाणी शेणाने सारवले जाते आणि लाकडे उभी करून या होळीचे पूजन केले जाते. पूजन करताना साई भाजी, दाल पकोडा, कोकी, मिठाई यांचा नैवेद्य दाखवला जातो. कुलदैवत असणाऱ्या देव झुलेलाल यांची पूजा अर्चा केली जाते. सिंधी लोकगीत आणि नृत्य सादर करून आनंद व्यक्त केला जातो. सिंधी पोशाखाचे दर्शनही घडवले जाते. हा उत्सव म्हणजे धार्मिकतेपेक्षा एकात्मता यावर भर देत नव्या पिढीला, तरुण पिढीला सिंधी भाषा, लोककला, परंपरा यांची ओळख व्हावी, समाजातील विविध घटक एकत्र यावेत आणि समाजातील एकता, बंधुता आणि सांस्कृतिक ओळख जपण्याचा उद्देश यातून स्पष्ट होत आहे.